सारथी वाहतूक आघाडी असोशियन वतीने नवीन कायद्याविरोधात जिल्हाधिकारसो यांच्यामार्फत नितीन गडकरी परिवहन मंत्री दिल्ली यांना निवेदन. सारथी वाहतूक आघाडी असोशियन यांच्या वतीने सांगली जिल्हाधिकारीसो यांच्यामार्फत नितीन गडकरी साहेब परिवहन मंत्री दिल्ली यांना निवेदन पाठवण्यात आले की भारत सरकारने गाडी चालक यांच्याकडून अपघात झाल्यास 10 वर्षे कैद व 7 लाख रुपये दंड या जीव घेण्यात कायद्याचा जाहीर निषेध करीत सर्व ड्रायव्हर बांधवांवर होणारा अन्याय विरोधात सारथी वाहतूक आघाडी असोशियन यांच्या वतीने आम्ही निवेदन देत आहोत की या ड्रायव्हरच्या जीव घेण्यात कायद्याविरोधात तीव्र शब्दात सरकारचा निषेध करतो. हा कायदा रद्द न झाल्यास येत्या काळात सारथी वाहतूक आघाडी असोशियन यांच्या समवेत सर्व संघटना घेऊन वाहने बेमुदत बंद करण्यात येईल असा इशारा लियाकत अत्तार, ज्ञानेश्वर पोद्दार, महेश घोगरे, तानाजी धनवडे, शिवाजी रायजाडे, रमेश चव्हाण, शंकर फुले, राजेंद्र शिंदे, सागर शेजाळ, शहानवाज सुभेदार, विश्वनाथ माळवदे, बाबू शिंदे, नारायण पाटील, अमर वाघमारे, दिलीप शिंदे, प्रकाश विशाल शिंदे, सतीश माने, राहुल कुलकर्णी, सुशील दत्तवाडे, अरफाज शेख अनेक संघटनेचे पदाधिकारी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिरज येथील सर्व चालक मालकांना बंद मध्ये सहभाग घेऊन त्यांनाही पाठिंबा देण्यात आला.